वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. पुराण असो नाहीतर इतिहास असो, सर्वच काळांमध्ये तृतीयपंथी व्यक्ती ज्या होत्या त्यांना खूप सारं महत्त्व होतं. बऱ्याच तृतीयपंथी मंडळी ह्या प्रसिद्ध आहे, जसं श्रीखंडी आहे. या बऱ्याच मंडळींनी इतिहास आणि पुराणांमध्ये आपली छाप सोडलेली आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की एका तृतीयपंथी महात्म्याचं मंदिर आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. मग हे महाराष्ट्रामध्ये मंदिर नक्की कुठे आहे, हे मंदिर का बांधलं गेलं आहे, याबद्दलचा सविस्तर इतिहास आपण पाहूयात. पण तत्पूर्वी Anand Pimpalkar anandi vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर आपण पाहूयात तृतीयपंथीयाचं मंदिर. अकोला जिल्ह्यातल्या मूर्तिजापूर तालुक्यामध्ये हातगाव हे गाव आहे. इथे तृतीयपंथी किंवा किन्नराच्या गुरुचं एक ऐतिहासिक आणि दुर्मिळ समाधी मंदिर आहे. किन्नरांचे विदर्भातलं हे एकमेव समाधी मंदिर आहे. त्यांच्या गुरुचं नाव ज्ञात नसलं तरी जगभरातील किंबहुना देशभरातील असंख्य तृतीयपंथीय लोक संक्रांतीच्या दिवशी तसेच अधूनमधूनही येथे दर्शनासाठी येत असतात. पूर्वी या ठिकाणी यात्रा भरत असे, पण कालांतराने ती बंद पडली. मात्र किन्नर लोक किंवा तृतीयपंथी लोक आजही मोठ्या श्रद्धेने येथे येतात, नाचगाणे करतात, पूजा करतात. विटा आणि चुन्याच्या बांधकामातलं हे मंदिर इंडो इस्लामिक स्थापत्य शैलीतलं असून वर मोठा घुमट आहे. समाधी मंदिर हे सोळाव्या शतकातलं असावं असा अंदाज येतो. हे मंदिर सहा महिन्यांच्या फक्त रात्रीमध्येच बांधण्यात आलं अशी देखील आख्यायिका आहे. मंदिराच्या विटा ह्या पाण्यावर तरंगतात असं एक मंदिराचं वैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर काही वर्षापूर्वी समाधी स्थळाची पडझड झाली होती. मात्र अलीकडच्या काळात किन्नर समाजाकडून या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला असून लगतच स्थानिक विकास निधी अंतर्गत एक किन्नर समाज सभागृह देखील बांधण्यात आला आहे. तृतीयपंथीयांचे श्रद्धास्थान असलेल्या या मंदिराकडं पूर्वी पाच एकर जमीन होती, तशी नोंद देखील महसूल विभागाच्या दप्तरी आहे. छत्रपती शिवरायांच्या आठ अप्रकाशित पत्रांचा जो शोध लागला त्यात त्यांनी तृतीयपंथीय समुदायाला न्याय दिल्याची तसंच त्यांच्या पालनपोषणाची सोय केल्याचा संदर्भ असणारं देखील एक पत्र आहे. सदर पत्राचा संदर्भ पाहता शिवरायांनी दिलेल्या जमिनीवर हे मंदिर उभारण्यात आलं असावं असा देखील तर्क आहे. त्यामुळं मूर्तिजापूर या ठिकाणी गेलात तर हातगाव या ठिकाणी जाऊन आवर्जून ह्या किन्नर गुरुचं दर्शन आपणही घेऊ शकता. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते जरूर मला कमेंट करून सांगा. याबद्दल अधिक माहिती तुम्हाला असेल तर तुम्ही देखील कमेंट करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागामध्ये वेगळ्या माहितीसह. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.